नमस्कार, मी सुविद्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज मी तुम्हाला आमच्या आजूबाजूचा परिसर दाखवणार आहे. निसर्गात अनेक रंगांच्या फुलांची छटा आपल्याला पाहायला मिळते. ही जी लाल रंगाची तुम्ही जी फल फुलं बघितलात त्याला नागखडी असं म्हणतात आणि ही ही जी तुम्हाला फुले दिसतात ते आमच्याकडे त्याला गंधारी असं म्हणतात. वयवाड्यात ही फुलं फुलतात, खूप सुंदर दिसतात आणि ह्याला काळीशार अशी मण्यांसारखी फळं येतात. असं सुंदर सुंदर निसर्गाचा आविष्कार आपल्याला पाहायला मिळतो, जो शहरात राहून आपल्याला दिसत नाही. ही जी आता तुम्हाला पिवळी फुलं दिसत आहेत ती हरणी म्हणतात. ते आम्हाला गणपतीच्या वेळेस खूप उपयोगी पडतात. गणपतीच्या मंडपीला ती आवर्जून लावली जातात. अशी अनेक प्रकारची फुलं बघा, ही जांभळ्या रंगाची फुलं किती सुंदर दिसत आहेत. हा दिसतोय तो तुम्हाला तिरडा, जो आम्हाला गणपतीच्या वेळेस मंडपीला लावायला उपयोगी पडतो. ह्याची सुद्धा फुलं जांभळट रंगाची असतात. आज आम्ही प्रवास केला तो कोल्हापूरचा. कोल्हापूरचा प्रवास करताना गगनबावडा घाटात इतकं निसर्ग सौंदर्य आपल्याला दिसलं की तुम्हालाही ते दाखवावं असं आम्हाला वाटून गेलं. म्हणूनच हे पाहिलेले आमच्या डोळ्यांनी निसर्गचित्र तुमच्यासाठी खास. आपसुकच मनात येतात ह्या चार सुंदर ओळी. फुलांच्या पाकळ्यात दडलेली निसर्गाची कथा, सुंदर रंगाने सजलेल्या स्वप्नांच्या वाटा, हळूवार वाऱ्याने डोलती पांढरी पिवळी कळी, जणू निसर्गाचीच उलगडते कोमल गुजगोष्टी लली, गंधांच्या लहरींनी भरला गंधर्वाचा गंधवाट, फुलांच्या सानिध्यात उमलतो आनंदाचे झरे निखळतात, पाखरांच्या किलबिलाटात गुंफला सुगंधी संसार, प्रत्येक रंग प्रत्येक कळी सांगते जीवनाचा आधार. अशा या सुंदर वाटेन जाताना मन एकदम भरून येत होतं. प्रत्येक वेल आप प्रत्येक वेल अगदी झाडाच्या डोक्यापर्यंत जाऊन पोचलेली होती. तिची उत्तुंग इच्छा त्यातून दिसत होती. असा निसर्ग सौंदर्य बघताना मनातून खूप आनंद होत होता. आपण जेव्हा सिमेंटच्या जेव्हा जंगलात वावरत असतो तेव्हा हे निसर्ग सौंदर्य आपल्याला खूप लांबपर्यंत दिसतच नाही. अशा निसर्ग सौंदर्याला तुम्ही आवर्जून अशी भेट द्या आणि मनात साठवून ठेवा. असा हा सु सुंदर असा प्रवास होत असताना अनेक झाडे त्यांना कित्येक वर्ष उलटून गेली होती. हा निसर्ग हा निसर्गाचे ते साक्षीदार होते. आणि अशा ह्या घाटातून जाताना खूप मज्जा येत होती. कित्येक प्राणी, पक्षी, पक्ष्यांचा किलबिलाट कानांना ऐकताना अगदी तृप्त वाटत होते. थोडीशी फिल्म हलते कारण मी गाडीतून प्रवास करते म्हणून, ते तुम्ही समजून घ्यालच. ही झाडं बघा कित्येक वर्षाची अगदी उभी आहेत. प्रत्येक वाऱ्याला आणि सगळ्या ऊन पावसांना सामोरे जातात. इकडे फिरताना अनेक माकडं पण अशी दिसतात. हा निसर्ग सौंदर्य तुमच्या डोळ्यांनी तुम्ही टिपून घ्या.
हे नंतर खूप वेळानंतर आपल्याला खूप जसं जसं खोल जशी दरी होत जाते तसं हळूहळू धुक्याचं साम्राज्य पसरायला लागतं आणि जिकडे तिकडे धुकं धुकं धुकं, कोणतीही गोष्ट आपल्याला दिसत नाही. हे धुकं पाहून सुद्धा मला चार ओळी आठवतात. धुक्याच्या पांढऱ्या शालीत गुंतला घाट सारा, पावसांच्या सरींनी खेळला नवा वारा, ओल्या पानावरती मोती थरथरती, फुलांच्या गंधाने वाट मनाच्या भरती, ढगामधून डोकवी किरणे सोनेरी, निसर्गाच्या रेखाटी चित्रे स्वप्नातली खरी, प्रत्येक थेंबात उंबटते जीवाची आस, घाट धुकं फुलं पाऊस निसर्गाचा सुवास. असा हा सुंदर प्रवास आमचा घाटात झाल्यानंतर आम्ही गेलो ते कोल्हापूरच्या रंकाळा तलावावर. रंकाळा तलाव हे असं एक आहे की त्याला ऐतिहासिक अशी बाजू आहे. हे सुंदर असं बांधकाम ऐतिहास इतिहासाचा जणू नजराणाच आहे. हे खूप असं पसरलेलं पाणी अति स्वच्छ आहे, अगदी अजिबात त्याच्यावर घाण नाही. अथांग असं ते पसरलेलं पाणी बघताना अगदी जीवाला थंडगार वाटते. हे दिसतंय ते तुम्हाला संपूर्ण निसर्ग परिसर भरलेला दिसतो. रंकाळ्यावर फिरताना अनेक खाऊची दुकानं बघून आपलं मन तिकडे ओढलं जातं. असेच ही दुकानं पाहत पाहत आम्ही पुढे गेलो. अनेक झाडं, पक्षी, मुलं, बाळं इकडे बागडत होते. काही मुलं तर झोपाळ्यावर खेळत होते. हे इतकं सगळं बघताना आम्हाला खूप मज्जा वाटत होती. चालता चालताना कधी वेळ गेला हे निघून किती वेळ निघून गेला हे समजत सुद्धा नव्हतं. मुलांची तर तर ही मज्जाच होती. खाणं, पिणं, फिरणं आणि हा निसर्ग सौंदर्य किती म्हणून तुम्हाला सांगू, खूप बरं वाटत होतं. सगळं काही विसरून इकडेच असं बसून राहावं असं वाटत होतं. हा हा फिरताना इथे बघा किती स्वच्छता ठेवलेली आहे. सगळीकडे स्वच्छतेचे असे डबे ठेवलेले आहेत. सुका कचरा, ओला कचरा टाकण्यासाठी वेगवेगळं. तिथे अनेक प्रकारचे झाडं लावलेली आहेत जे आपण पाहिली सुद्धा नसतील. या झाडांची मला काही नावं माहिती नाहीत, पण किती सुंदर दिसत आहेत ना. खूप छान पद्धतीने पद्धतीने लावून त्यांना मेंटेन सुद्धा तशीच केलेली आहेत. हे बघा किती निळशार पाणी, किती दूरपर्यंत पाहाल तिथे पाणी दिसतंय. एकदम स्वच्छ, कोणतीही घाण नाही, त्या परिसरातच मुळी घाण नाही. हे आता सगळे शेवपुरी, भेळपुरी करताना आपण बघतोय. आम्हालाही भेळ खाण्याचा मोह आवरला नाही म्हणून आम्ही भेळ खायला गेलो. ह्या दादाने अतिशय सफाईदारपणे भेळ तयार केली आणि ह्या भेळीची चव अजूनही आमच्या जिभेवर रेंगाळते आहे. खूप सुंदर आणि छान चवीची भेळ होती. धन्यवाद.